नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मकईच्या दाण्यापासून वेगवेगळे प्रकार बनवले जातात. तर आज आपण मकईचे वडे बनवणार आहोत. अगदी खायला चटपटीत आहे. त्यासाठी आपण इथे मकईचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चवीनुसार हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे आपल्याला पाट्यावर वाटायचे आहेत. तुम्ही हवं तर दगडाच्या खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. दाणेसुद्धा आपल्याला फक्त खलबत्त्यामध्ये ठेचतो त्या प्रकारेच करायचे आहेत. फक्त आपण पाट्या वरवंट्यावर ठेचणार आहोत. मिक्सरमध्ये फार बारीक होऊन त्याला पाणी सुटतं आणि पातळ होतं मिश्रण. खलबत्त्यामध्ये ठेचताना दाणे बाहेर उडतात आणि वेळही लागतो. अशा प्रकारे आपले हे दाणे ठेचून झालेले आहेत. अख्खे असले म्हणजे तेलामध्ये फुटतात आणि तेल अंगावर उडतं, म्हणून आपल्याला ते ठेचायचे आहेत. हे झालं आपलं दाण्याचं ठेचून केलेलं मिश्रण तयार. आता यामध्ये आपण पाट्यावर वाटून घेतलेली हिरवी मिरची, जिरे आणि लसूणची पेस्ट घातलेलीच आहे. आता टाकूया बारीक कापून घेतलेली शिमला मिरची, तसेच बारीक कापलेला कांदा, एक उकडलेला बटाटा, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, कढीपत्ता, तसेच कच्चे शेंगदाणे घ्यायचे अर्धी वाटी ओबडधोबड कुटून आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडा चाट मसालासुद्धा घ्यायचा. लिंबू आणि चाट मसाल्याने छान चटपटीत चव येते याला. तसेच काही सुके मसाले लागतील आपल्याला, तर अख्खं जिरं, ओवा, कसुरी मेथी, थोडीशी हळद आणि धने पावडर आणि लाल मिरची पावडर, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ. हे झाले आपले सुके मसाले. बाइंडिंगसाठी लागेल आपल्याला कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ आणि बेसन लागेल. तसेच आपण दोन ते तीन चमचे रवासुद्धा घेतलेला आहे. सुके मसाले घालून झालेले आहेत. आता हे चिरलेलं सर्व साहित्य आपण यामध्ये घालून घेऊ. तसेच चिली फ्लेक्स घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. आता सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बेसन घालून घेऊ आणि हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, तसेच हा रवा. आता हे सगळं एकत्र झाल्यानंतर आपल्याला कितपत आपलं बाइंडिंग झालेलं आहे ते बघायचं. आधी तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. बेसन आणि कॉर्नफ्लॉवर कमी झाल्यामुळे परत घातलेलं आहे. बाइंडिंग झालेलं असल्यामुळे आपण वडे बनवून घेतलेले आहेत. तेलसुद्धा तापलेलं आहे, त्यामध्ये वडे सोडून घ्यायचे. काही अशा प्रकारचे वडे बनवले आणि काही भजे तळून घेतलेले आहेत. हे मिश्रण थोडा वेळ ठेवू शकत नाही, कारण याला पाणी सुटतं आणि पातळ होतं हे. आणखी मग त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि बेसन घालावं लागते. त्यासाठी ताबडतोब वडे करायचे आणि तळून घ्यायचे. सोबत हिरवी मिरचीसुद्धा तळून घ्यायची. यामधील जर एखादा दाणा ठेचलेला नसला तर आपल्या अंगावर सुद्धा उडू शकतो, त्यामुळे याची सावधगिरी बाळगायची. तर अशा प्रकारे आपले खमंग खुसखुशीत वडे झालेले आहेत. चवीला एकदम भन्नाट झालेले आहेत. तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे आपले मकईचे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.